hasan mushrif यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत गद्दारी केली. 2014 मध्ये तुम्ही खासदार झाल्यावर कागलसाठी सर्वाधिक निधी दिला, पण तुम्हाला त्यांनी उद्घाटनाला बोलावले नाही. समरजितसिंह घाटगे आणि hasan mushrif युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना सन्मान देत नाहीत, कामे करत नाहीत, म्हणून आम्हाला महायुतीतून मोकळे करा, मग युवा शक्तीची ताकद दाखवतो, अशा भावना dhananjay mahadik युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. महाडिक यांच्या येथील कार्यालयात झालेल्या मेळाव्यात कार्यकर्ते बोलत होते. कागल vidhansabha मतदारसंघातील dhananjay mahadik युवा शक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अचानकपणे खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांचा छोटेखानी मेळावा झाला. विजय फुटाणे, सागर देसाई, पिंटू मांगले, समीर चांद, सागर गंधवाले, स्वप्नील पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी युवा शक्तीचे गडहिंग्लज तालुकाध्यक्ष बाळ बोटे पाटील म्हणाले, आमच्यासाठी dhananjay mahadik नेते आहेत. ते ज्या पक्षात जातील तो आमचा पक्ष, पण आम्ही कोणत्या पक्षाचे नाही. आम्ही सर्व महाडिक परिवाराचे आहोत. hasan mushrif यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत गद्दारी केली. 2014 मध्ये तुम्ही खासदार झाल्यावर कागलसाठी सर्वाधिक निधी दिला, पण तुम्हाला त्यांनी उद्घाटनाला बोलावले नाही. महाडिकांचा कार्यकर्ता मोठा होऊ नये म्हणून आजरा नगरपालिका निवडणुकीत समीर चांदला 2 मतांनी पाडले. नलवडे साखर कारखान्याच्या निवडणुकीत माझी उमेदवारी रद्द केली. आता कार्यकर्त्यांनी घाटगे आणि मुश्रीफ यांचा प्रचार कसा करायचा? आम्हाला महायुतीमधून मोकळे करा, मग युवा शक्तीची ताकद दाखवतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.